गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग अठ्ठावीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. अनु तिच्या रूममधून खाली किचनमध्ये येते. कल्पना असतात किचनमध्ये. अनुला पळत आलेलं पाहून त्या बोलतात, अनु काय झालं? तू आवाज देत होती का मला? अनु बोलते, आई हे कधी आलेत? मला नव्हतं माहिती हे येणार आहेत ते. कल्पना बोलतात, अगं तुझे बाबा बोलत होते तुला सरप्राईज द्यायचं होतं त्यांना, म्हणून त्यांनी कॉल केला नाही आपल्याला. अनुचा चेहरा पाहत कल्पना बोलतात, तुला काय झालं? तू का असा चेहरा केला आहेस? तुला आनंद नाही झाला का? तशी अनु तिच्या चेहऱ्यावरचे भाव थोडे बरे करत बोलते, आई असं काही नाही, त्यांना अचानक पाहिलं म्हणून थोडं. कल्पना बोलतात, मी चालले शेतावर, तुझे बाबा गेलेत पुढे त्यांच्यासाठी न्याहारी घेऊन. अभि उठले की त्यांना आंघोळीला पाणी दे आणि त्यांना काही हवं नको ते पण पहा. मी थांबले असते पण शेतावर तुझे बाबा माझी वाट पाहत असतील. अनु जा आई तू बोलते. कल्पना निघतात जायला. अनुची आजी आजोबा बाहेर अंगणात खुर्च्या टाकून बसलेले असतात. अभि तिथे जाऊन त्यांच्याशी बोलत असतो. कल्पना जाताना अभि आंघोळ करून घ्या बोलतात. अभि हो आई बोलून घरात येतो. अभि पाहतो अनुला, ती पण पाहते त्याला तो किचनमध्ये आल्याचे. ती तोंड फिरवते त्याला पाहून. काही न बोलता किचनमध्ये काम करू लागते. जवळजवळ त्याला इग्नोर करते ती. तो मनातच, बायको तू खूप रागवलीस माझ्यावर, माहिती आहे मला. अभि अनुच्या जवळ येऊन ती काम करत असते तो हात तो थोडं घाबरतच पकडतो. त्याला माहिती नव्हतं ती कसं आणि काय रिॲक्ट करेल ते. ती पटकन तिच्या हातावरून अभिचा हात झटकते. त्याच्या जवळ येण्याने त्याच्या स्पर्शाने गोंधळते ती. ती बोलते, मी बाथरूममध्ये पाणी ओतले तुमच्यासाठी. टॉवेल पण ठेवलाय बाथरूममध्ये, जावा आंघोळ करा. मी आहे बाहेर बोलून ती जाऊ लागते.
त्याला तिच्याशी बोलायचं होतं आणि ती चालले ते पाहून अभि पटकन तिचा हात पकडतो. अभि बोलतो, I am sorry बायको. मी चुकलो तुला ओळखायला. खूप चुकीचा वागलो मी तुझ्यासोबत. प्लीज मला माफ कर. मी सगळं काही व्यवस्थित करेल. एक संधी दे प्लीज बायको मला. अनु, मी तुला घेऊन जाण्यासाठी आलोय आपल्या घरी. ती बोलते, बायको? कोण बायको? कधीपासून तुम्ही मला बायको मानायला लागलात? आणि मी आता इथून कुठेच येणार नाही. तुम्ही कोणत्या अधिकाराने आलात मला घेऊन जाण्यासाठी? तुम्ही मला बायकोचा अधिकार दिलाच नव्हता कधी, मग आत्ता कशी बायको म्हणताय तुम्ही मला? अनु खूप तुटकपणे आणि कोरडेपणाने बोलत असते अभिच्या. अनुचा हात अभिच्या हातात असतो अजूनही. ती तिचा हात त्याच्या हातातून सोडवून घेण्याचा प्रयत्न करत असते. पण तो तिचा हात त्याच्या हातातून सोडत नव्हता. अभिने तिचा हात खूप घट्ट पकडलेला असतो. तो अनुला स्वतःजवळ ओढतो तशी ती त्याच्या पोलादी छातीवर येऊन आदळते. अनु बोलते, तू तुम्ही काय करताय? सोडा मला. आजी आजोबा येतील. प्लीज माझा हात सोडा तुम्ही. अभि अनुच्या डोळ्यात पाहून, आता मी चुकूनही तुझा हात कधीच सोडणार नाही. मला माझी चूक समजली आहे. पुन्हा मला ती चूक करायची नाही. अभिचं कोड्यातील बोलणं अनुला कळत नसतं. अभिने अनुला आणखीनच जास्त स्वतःजवळ ओढून त्याने त्याचे हात तिच्या कमरेभोवती गुंफलेले. त्यामुळे अनुला आता खूपच कसंसंच होत होतं. ती बोलते, अहो प्लीज सोडा मला. असं काय करताय? आजी आजोबांनी असं पाहिलं मला तर ते काय विचार करतील माझ्याविषयी? अभि बोलतो, पहिली गोष्ट ते आता लगेचच आतमध्ये येणार नाहीत. निवांत बसलेत ते बाहेर. आणि त्यांना माहिती आहे आपल्याला एकांत द्यायला हवाय. चार दिवस दूर होतो आपण एकमेकांपासून. बोलून अभि अनुकडे पाहून हसतो. ती रागाने, तुम्ही आता जास्तच करत आहात. ती काही पुढे बोलणार तर अभि अनुच्या ओठांवर त्याच्या हाताचं बोट ठेवतो. तो नाहीमध्ये मान हलवतो.
अनु शांत होते. अभिकडे पाहत अनु मनातच, या हिटलरला काय झालंय? असं का वागत आहेत हे? हे तर मला डिवोर्स देणार आहेत, मग हे माझ्या एवढ्या जवळ काय करत आहेत? अभि बोलतो, माहेरी जरा जास्तच बोलतेस तू मला. शांत बसशील का? आता मला बोलू देशील का? बोलत तो तिच्या केसांची बट कानामागे टाकत स्वतःच्या मनात बोलतो, बायको, मी आलोय ना आता तुला मी मनवूनच राहील. तुझा राग मी नाही घालवला तर माझं नाव अभि जहागीरदार नाही सांगणार कोणाला. तिच्या गालावर अभिच्या हाताच्या होणाऱ्या स्पर्शाने ती शहारते. आपोआप तिचे डोळे बंद होतात. तो इतका जवळ असतो तिच्या. आता तिच्या तोंडातून शब्द निघत नव्हता. ती पण फक्त त्याचा स्पर्श अनुभवत होती. अनुला स्वतःच्या स्पर्शात हरवलेलं पाहून अभिच्या ओठांचे कोपरे रुंदावतात. तिला त्याच्या स्पर्शात हरवलेलं पाहून तो तिला चिडवत बोलतो, बायको, तू शांत का? बोल ना काहीतरी. तशी ती भानावर येत पटकन त्याच्यापासून दूर होते. हे काय होतंय मला? मनातच बोलत काही अंतरावर जाऊन उभी राहते ती. थोडं हळू आवाजात बोलते, आंघोळ करा तुम्ही. पाणी थंड होत आहे. अभिला स्पष्ट दिसत होतं त्याची बायको खूप गोंधळली आहे ते. तो अनुच्या जवळ जात तिला मागून मिठीत घेतो. ती पुन्हा दचकते. तो बोलतो, बायको, किती घाबरते तू? माझं बोलणं प्लीज दोन मिनिट शांततेत ऐकून घे. मला माहिती आहे मला माफ करणं तुझ्यासाठी खूप कठीण आहे. पण मी खरंच खूप मनापासून माफी मागतोय तुझी. तुझी माफी मागण्यासाठीच मी आलोय इथे. तू मला माफ केलं नव्हतंस त्यामुळे माझं मन तिथे कशातच लागत नव्हतं. त्याच्याजवळ असण्याने ती खूपच अवघडलेली. अनुला त्याच्या मिठीतून बाजूला व्हायचं होतं. ती बोलते, हो केलं तुम्हाला माफ. पण प्लीज मला सोडा. एवढं का जवळ येत आहात तुम्ही माझ्या? थोडं दूर उभे राहून बोलू शकता. ती त्याला स्वतःपासून दूर करत बोलत असते. तेवढ्यात शेजारचा छोटा सहा वर्षांचा कांता अनुदी अनुदी करत घरात येतो. त्याच्या आवाजाने अनु अभिला थोडं जोरात ढकलून पटकन बाजूला होते. अभि पण कांताच्या आवाजाने अनुपासून बाजूला होतो. अभिला तिथे पाहून कांता बोलतो, दी, हे कोण आहेत? अनु काय सांगते ते ऐकण्यासाठी अभि बारीक डोळे करून अनुकडे पाहत असतो.
अनु बोलते, कांता बाळा, हे हे खूप दूरचे पाहुणे आहेत. जातील ते काही वेळांनी त्यांच्या घरी. परत कांता बोलतो, हो दी? अनु बोलते, हो कांता बाळा. कांता अभिला बोलतो, ओ पाहुणे, तुम्ही आमच्या दीच्या घरात काय करताय? आमच्या घरी पाहुणे आलेले तेव्हा ते घराच्या बाहेर बसलेले, मग तुम्ही दीच्या घरात कसे? अभिला त्या क्यूट कांताला उचलून घ्यावंसं वाटतं. अभि त्याला पटकन उचलून घेतो आणि बोलतो, कांता, तुझी दी तुझ्या सोबत खोटं बोलत आहे. तुझी दी माझी बायको आहे. कांता बोलतो, अरे देवा, काय? मी लग्न करणार होतो ना दी सोबत? मी दीला माझी बायको बनवणार होतो. अभि कांताचं बोलणं ऐकून एक भुवई वर करून अनुकडे पाहतो. अभिने अनुकडे तसे पाहिल्यावर अनु खुदकन हसते. अभि कांताचं नाक हळूच पकडत बोलतो, छोटा आहेस पण खूप लबाड आहेस. अभि कांताला खाली जमिनीवर उतरतो आता. अनु बोलते, कांता चल बाहेर, आजी आजोबा आहेत बाहेर, आपण बाहेर जाऊयात. अभि पटकन अनुचा एक हात पकडून बोलतो, अनु, काय बोलतोय हा कांता? अनु बोलते, माझा हात सोडा आणि तो किती लहान आहे ते पण कळत नाही का तुम्हाला? अभि अनुचा हात सोडतो पटकन. अनु कांतासोबत बाहेर जाते. अभि स्वतःशीच बोलतो, बायको, तो लहान आहे म्हणून सोडलं मी त्याला. दुसरं कोणी असतं ना तर तुझ्याबद्दल असं काही बोलण्यासाठी त्याचं तोंड ठिकाणावर ठेवलं नसतं. बायको, तू फक्त माझी आहेस. मिसेस अनुजा अभि जहागीरदार. आता आंघोळीला जातो तो. मनातच चालू असतं त्याच्या, माझ्यापासून दूर जातेस का? पाहतोच किती वेळ दूर जातेस. काही वेळातच तो आंघोळ करून बाहेर आजी आजोबांसोबत येऊन बसतो. अनु तिथेच असते. अभि बोलतो, अनु, माझ्यासाठी कॉफी बनवून आण ना प्लीज. आजी बोलतात अभिला, अरे बाळा, प्लीज काय बोलताय? आणेल तुम्हाला सोनपापडी कॉफी. नवऱ्याचं कोणतंही काम बायको खूप आनंदाने करते. आमची सोनपापडी पण करेल. तुम्ही परत असं प्लीज बोलू नका तिला. आजीच्या बोलण्यावर अभि अनुकडे खुनशी नजरेने पाहून हसतो. अनु अभिच्या चेहऱ्यावरील खुनशी हसू पाहून पाय आपटतच किचनमध्ये जाते. समजतात काय स्वतःला? मी माझ्या आई-बाबांच्याकडे आले.
इथे मी सुखाने आनंदाने राहत आहे तेही पाहवलं नाही या हिटलरला. आले माझ्या मागे मला त्रास द्यायला. ती बडबडत असते अभिच्या अभिला तिच्या मनात. अभि आजीला बोलतो, आजी माझा मोबाईल आतमध्ये राहिला आहे, आलोच मी घेऊन. बोलून तो अनुमागे किचनमध्ये येतो. तो अनुच्या चेहऱ्यावरील भाव पाहून अनुला बोलतो, मनातल्या मनात खूप शिव्या देऊन झाल्या असतील मला तर एक कप कॉफी मिळेल का? अनु रागात कॉफी किचन कट्ट्यावर अभिच्या बाजूला सरकवत बोलते, घ्या प्या आणि इकडून लवकर निघून जावा तुमच्या घरी. अभि बोलतो, बायको किती राग करत आहेस तू माझा? अनु बोलते, तुम्ही काय कमी करत होतात का माझा राग? आणि कशासाठी थांबलात इथे तुम्ही? मी तुम्हाला माफ केलंय. माझा राग नाहीये तुमच्यावर. जावा तुम्ही तुमच्या घरी. अनु रागात असते म्हणून अभि अनुच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. अभि बोलतो, बायको जाईल मी. कायमचा थोडा राहणार आहे सासरवाडीत. पण आता आलोच आहे तर कॉफी हातात तरी दे. घरी आलेल्या पाहुण्यांसोबत तुमच्याकडे असं वागतात काय? अनु कॉफीचा कप रागाने किचन कट्ट्यावरून उचलून अभिच्या हातात रागाने ठेवत बोलते, कोणत्या पाहुण्यांसोबत कसं वागायचं ते कळतं मला. ही घ्या कॉफी. बोलतच असते ती तर अभि ओरडतो थोडं मोठ्याने, ओ गॉड, बायको काय करते? ओ शिट यार. अनुने कॉफी अभिच्या हातावर सांडवलेली असते. त्याच्या हातावर कॉफी सांडलेली पाहून ती घाबरते. तिचा राग भुरकन उडतो. अनु पटकन अभिचा हात धरून सिंकच्या नळाखाली पकडते. ती अभिच्या हातावर हळूवार फुंकर मारत असते. ती काळजी करत असते अभिची. तिच्या चेहऱ्यावरील त्याच्यासाठीची काळजी पाहून अभि तिच्याकडे पाहतच राहतो. तो मनात, बायको तू खूप प्रेम करतेस ना माझ्यावर? माहिती आहे मला. मी तुझ्या प्रेमाच्या लायक नाहीये. तुझ्या प्रेमाला कधी समजलोच नाही मी. पण आता मला तुला पूर्णपणे समजून घ्यायचं आहे. मी खूप प्रेम करतो तुझ्यावर बायको, आणि पुढे भविष्यातही ते कधी कमी होऊ देणार नाही.
अनुचं लक्ष अभिकडे जातं तर तो तिलाच एकटक न्याहाळत असतो. तशी ती पटकन त्याचा हात सोडते. अभिच्या हाताची स्किन थोडी लाल झालेली असते. अनु बोलते, तुम्ही हॉलमध्ये बसा, मी क्रीम आणते तुमच्या हाताला लावण्यासाठी. तो बोलतो, राहू दे बायको, एवढं काही नाही झालंय, होईल ते बरं. तुला माझी काळजी करायची काही गरज नाही. मी इथे आलोय ते तुला आवडलं नाही, कळतंय मला तुझ्या वागण्यावरून. मी नाही देणार तुला त्रास, चाललो मी. तू राहा तुझ्या आईबाबांकडे आनंदात. अभि मुद्दामच अनुला असं बोलत असतो. तो ओळखू लागला होता तिला, ती स्वतःपेक्षा जास्त इतरांचा विचार करते. त्याला माहिती होतं ती त्याला अशी जाऊन देणार नाही, त्याच्यासाठी नाही पण तिच्या आईवडिलांसाठी तरी. तो घराबाहेर पडणार असतो तर अनु विचार करते, हे खरंच आता लगेच निघून गेले तर? मी आई बाबांना काय सांगू ते घरी आल्यावर? ते विचारतील मला हे कुठे आहेत ते? नाही नको यांनी इथून जायला. त्यामुळे आई बाबांना आमच्या नात्यात काहीच व्यवस्थित नाही असा डाऊट येईल. आणि या गोष्टीचा त्यांना खूपच त्रास होईल. माझ्या आयुष्यात काहीच व्यवस्थित चालू नाही अशी जरा जरी आई बाबांना शंका आली तरी ते हा धक्का सहन नाही करू शकणार. अभि इकडे वाटच बघत असतो अनु त्याला कधी आवाज देऊन थांबवते ते. अनु बोलते, आता लगेचच नका जाऊ तुम्ही, थांबा, मला नाही काही त्रास होत. अभि आता अनुच्या बेडरूममध्ये जात बोलतो, ठीक आहे, तू बोलतेस बायको थांबा म्हणून थांबतोय, पण एका अटीवर, माझ्यासाठी पुन्हा एक कप कॉफी बनवून आण पटकन, तेही मला शिव्या न घालता. लवकरच आण, मी वाट बघतोय. अनु मनातच, वाटच बघत होते की काय हे मी यांना थांबवण्याची. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.